हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज ना नवरात्राचा ना दुसरा दिवस आहे आणि रंग आहे ना लाल कलरचे आहे. तर माझ्याकडे लाल कलरची साडी नाही म्हणून मी लाल कलरचं साडी घातली नाही. मग मी नॉर्मल जे कपडे आहेत तेच कपडे घालून देवपूजा करून घेते. 9 दिवस देवी बसणार आहे. नवरात्र आहे म्हटल्यावर न चुकता रोज दरवाजा पुसणार आहे, न चुकता रोज मी हळदीचं लेपन करणार आहे आणि न चुकता रोज मी रांगोळी, दिवा, दारापुढे दिवा लावणार आहे. आणि हे सगळं तुमच्यावर मी रोजच्या रोज शेअर करत जाईल. आणि इथं बघा मी रांगोळी काढते आणि जेवढं आपण घराला एकदम छान सजवील तेवढं एकदम प्रसन्न वाटतंय. मला तर हे 2-3 दिवस असं एकदम असं काय करून काय नाही असं झालं, खूप म्हणजे आनंद झाले. कारण की पहिला दिवस तर एवढं भारी वाटत होतं ना, धूप दीप अगरबत्ती अंबाबाईच्या समोर असं कप धूप लावलं आणि कापूर जाळलं वगैरे, हे ना खूप आनंद आणि एकदम असं प्रसन्न घर वाटत होतं ना माझं. वरतून ते कुंकुमार्चन, अन्नपूर्णा माता लक्ष्मी श्री यंत्रावर कुंकुमार्चन केलेलं अजूनच खूप छान वाटत होतं. दुर्गा सप्तशतीचं पाठ केलं आणि कुंजिका स्तोत्र म्हटलं, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडा विचे 108 वेळा केलं आणि लवंग आणि कापूर जाळला. हे सगळं सेवा आहे ना मी पूर्ण व्यवस्थित न चुकता व्यवस्थित पार पाडले. खूप छान वाटत होतं. आणि हा दुसरा दिवस पण असंच करणार आहे. आणि इथं बघा रांगोळी वगैरे काढून झालं, रांगोळीवर हळद कुंकू वगैरे वाहून झाले. आता दिवा लावून घेतला. हे सकाळ आणि न चुकता 9 दिवस सकाळ संध्याकाळ 2 टाईम आहे ना मी दारापुढे असं दिवा लावणार कंपल्सरी. आणि तुपाचं नाही शक्य झालं तर तेलातरच लावणार आणि शक्यतो तुपाचं लावायचं असतं, पण नाही झालं शक्य तर तेलाचं लावलं तरी चालते. आणि इथं बघा देवघरात मी आली, देवघरात तेलाचा तुपाचा आणि अंबाबाईच्या समोर पण तेलाचा आणि तुपाचा दिवा लावून घेते, अगरबत्ती वगैरे लावून घेते. आणि देव धुवायचं नाही 9 दिवस म्हणून फक्त पूजा करायचं आहे. रांगोळी विस्कटली नाही काय नाही म्हणून रांगोळी काढली नाही. उद्या मी रांगोळी वगैरे सगळं व्यवस्थित काढणार आणि त्याची पण पूजा करणार. आणि इथं बघा अंबाबाईच्या इथं पूजा करून घेते, फुलातून छान आहेत म्हणून साखरचा नैवेद्य रोज ठेवणार आहे. आणि आज ते मोसंबीचं फळ म्हणजे मोसंबी म्हणून ना प्रसाद ठेवले ना तो काढून बाजूला ठेवणार. आज केळी आणणार का ठेवणार आहे. आणि हे जे पप्पा ना काल बाजारात गेलते तर केळी आणली, तर मी केळीचा प्रसाद ठेवणार आहे. तुपाचा दिवा लावून घेतला, त्याच्यानंतर मग धूप दीप अगरबत्ती हे सगळं ओवाळून घेते. आणि काल रात्री कुंकुमार्चन केलं ना तर ते काढणार नाही, मी तसंच ठेवणार आहे. संध्याकाळी कुंकुमार्चन करताना ना मी संध्याकाळीच करणार आहे कुंकुमार्चन आणि सगळी सेवा संध्याकाळ 6च्या नंतरच करणार आहे.
तेव्हाच काढणार आहे आणि देव हलवायचं नाही म्हटल्यावर तेव्हाच करणार आहे आणि तेव्हाच परत कुंकुमार्चन करणार आहे. आणि त्याच्यानंतर तेच सारखं कुकू वापरलं तरी चालतं, मग तेच वापरणार आहे मी संध्याकाळी. आणि 9 दिवस ते हलवणार नाही काही नाही, मी तिथं ठेवून आणि कुंकुमार्चन करणार आहे, परत काढून ठेवणार आहे, परत कुंकुम तुम्हाला शेअर करत जाईल मी. आणि माझं काल उपास होता, नवरात्र बसताना उठता पकडलाय आणि त्याच्यासाठी आता 11:30 वाजलेत, तर मी उपास सोडणार आहे. मग काय बनवायचं म्हटलं तर शिरा बनवते, शिरावर उपास सोडणार आहे. आणि इथं बघा मी शिरा करून घेते. कढईत ना रवा भाजत ठेवला, त्याच्यानंतर वरतून थोडंसं 1 चमचा तूप टाकलं आहे, चांगलं भाजून घेते. त्याच्यानंतर गरम पाणी टाकते आणि ते शिजते. आणि त्याच्यानंतर मग शिजल्यानंतर त्याचं साखर टाकून अजून एकदा हलवून झाकण लावून ठेवते. आणि तोपर्यंत इथं तुपात आहे ना कापलं तुपात ड्रायफ्रूट भाजून घेते. आणि ते भोपळ्याची बी आणि मनुके एवढंच भाजणार आहे, ह्यावेळी मी एवढंच टाकणार आहेत, काजू बदाम काही टाकणार नाही, आहेत पण टाकणार नाही, आज असं टाकून बघायचं म्हणून मी हे करणार आहे. आणि चांगलं तुपात भाजून घेणार आहे. मनुके आणि भोपळ्याची बी आहे ना फोडणी पात्रातच असं भाजून घेते तेवढंच. परत ते कढई, त्याच्यानंतर मी काय करणार आहे आता हे सगळं त्याच्यात टाकून घेते बघा. आणि त्याच्यानंतर परत मिक्स करून ना थोडंसं इलायची पावडर टाकून ना एकजीव करून घेते आणि अंबाबाईला दाखवते आणि उपास सोडून घेते. तुम्ही पण बसता उठता उपास पकडत असला तर सोडत असेल तर कधी सोडता, किती वाजता सोडता, का कशावर सोडता हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी पहिल्यांदा पकडले त्याच्यासाठी मला माहीत नाही म्हणून मी माझ्या पद्धतीने करते. आणि ह्याच्यात पण माझं काय चुकत असलं तर मला नक्की सांगा. आणि तुम्हाला काय माहिती असलं कसं उपास सोडायचं, कशावर सोडायचं मला नक्कीच सांगा. संध्याकाळ 5 वाजले आणि चाय ठेवला, आता मी पण चाय घेते आणि आमच्या ह्यांना पण देते चाय. आणि त्याच्यानंतर हे बघा देवपूजा करून घेते मी. दारापुढे ना दिवा लावून घेते, त्याच्यानंतर उंबऱ्याला हळद कुंकू वाहून घेते, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते. आणि उंबऱ्याची पूजा करून झाल्या की मग आता मी देवघरात येते, पहिले देवाची पूजा करते. देवाला पण देवाची पूजा करून झाल्यानंतर मग अंबाबाईची पूजा करते. आणि सर्वप्रथम आता दिवा लावून घेते, तुपाचा दिवा लावून घेते आणि आपला नॉर्मल दिवा लावून घेते. त्याच्यानंतर धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते आणि त्याच्यानंतर आता अंबाबाईच्या इथे करते, कारण की अंबाबाईची आरती पण करायची आहे आणि धूप दीप सगळं करून परत सेवा पण करायचं ना, त्याच्यासाठी मग शेवटला अंबाबाईची पूजा करते आणि त्याच्यानंतर मग सेवा वगैरे सगळं करत बसते. माझी तर कुलदेवी अंबाबाई आहे म्हणून मी अंबाबाई अंबाबाईच करत असते. आणि अंबाबाई अंबा म्हणजे कुलदेवी कोल्हापूरला महालक्ष्मीला अंबाबाईचंच म्हणतात, म्हणून माझ्या ते तोंडासारखं अंबाबाई अंबाबाईच म्हणतात.
कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, पण अंबाबाई अंबाबाई म्हणतात म्हणून मी अंबाबाई अंबाबाई म्हणते. आणि इथं बघा मी धूप दीप अगरबत्ती सगळं ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर आरती करून घेते. आणि आरती जी आहे केंद्रात घेतात ना, मी तीच आरती पण इथंच घेते. दुर्गे दुर्गत भाटी तेच घेते. आणि आता आरती करून झाल्यानंतर सेवा करते. आणि हे बघा कापर आणि 2 लवंग ह्याची सेवा करून घेते. आणि हे प्रज्वलित करायचं आणि हे विजेपर्यंत कपलं ओम एम हीम क्लीम चामुंडाई विचे असं म्हणायचं असतं. आणि हे आहे ना मी 9 दिवस करणार आहे. कुंकुमार्चन पण 9 दिवस करणार आहे. तुम्ही पण माझ्यासारखी अशी सेवा करत असला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कापूरच्या सेवा करत असेल किंवा कुंकुमार्चन करत असेल आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता हे बघा शांत झालं आहे. आणि आता मी अंबाबाईच्या समोर 3 वेळा ना जय जयकार करणार आहे. आणि जसं स्वामी समर्थाला 3 वेळा मुजरा करतात ना, तसं अंबाबाईच्या समोर ना 3 वेळा ना जय जयकार करायचं असतं. म्हणे इथं बघा मी जय जयकार करून घेते अंबाबाईचं. त्याच्यानंतर मग स्वामी कपला सेवेला चालू करते. आणि त्याच्या अगोदर ना स्वामी स्तवन बोलते. त्याच्यानंतर कुंजिका स्तोत्र आणि एक माळ नवार्ण मंत्र या मंत्राचं जप करते. आणि एवढं सगळं झाल्यानंतर मग मी कपला दुर्गा सप्तशतीचं पाठ करते.
उदियो माता की जय, बोलो अंबा माता की जय.
आणि हे झाल्यानंतर मग मी काय करते, कुंकुम अर्चन करून घेते. आणि त्याच्या अगोदर बघा मी काय करते, 2 आहे ना खाऊचे पानं घ्यायचे असतात आणि त्या खाऊच्या पानावर दोन्हीवर हिम लिहायचं असतं. आणि हिम हला हा पाय तोडायचं असतं, हिम असं लिहायचं ना. ओम एम हिम क्लीम चामुंडाई विचे मधलं हिम असं ते त्याच्यावर लिहायचं. आणि लिहून झाल्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं असतं. आणि तो एक मंत्र आहे ना, तो मंत्र म्हणायचा 108 वेळा. पण तो मंत्र मला पाठ नाही म्हणून मी एका कपला वहीत लिहून घेतलं. आणि त्या वहीत लिहून तसं मी बोलते, तुम्हाला दाखवते कोणचं मंत्र मी बोलते ते दाखवते तुम्हाला. नमः ह्रीं श्रीं अंबिकाय नमः, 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 ह्रीं श्रीं अंबिकाय नमः.
आता कुंकुमार्चन केलेलं तर कुंकू काढून मी डब्यात भरून ठेवलं. आणि मी नेहमी कसं करते, कुंकुमार्चन केलं की डब्यात भरून ठेवते ते, आणि तेच कुंकुमार्चन जास्त साठलं की तेच वापरते. आणि कुंकुमार्चन करताना 99 मंत्र म्हणायचं, नाहीतर 16 वेळा श्रीसुक्त, आणि ते नाही जमलं तर एक वेळा श्रीसुक्त म्हणून तरी कुंकुमार्चन केलं तरी चालेल. आता आपण रोज करतो न चुकता कपल 9 दिवस, तर ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडा विचे ह्या मंत्राचा, नाहीतर एक वेळा श्रीसुक्त म्हणून पण कुंकुमार्चन केलं तरी चालतंय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी.